काय काय केलं आपण? आमचं काय सांगताय? आमच्या बोलला काहीच नाही आहे. फक्त फर्दापूरला काय झालं, तिकडे काय झालं, एकोणीसशे शहाण्णव मध्ये बत्तीस वर्षापूर्वी तरी काय झालं, तुम्ही मारत गेलता, दारूच्या बाटल्या घेऊन गेला, खोकं त्याच्या गाडीत होतं, पेन होता, खंबा हातात होता, बाई नाचत होती. अरे तुम्ही मला कधी माझ्या आयुष्यामध्ये दारू पिताना पाहिलं? पण आता विश्वास तरी बसेल पण सांगितलं की दारू पितो म्हणून ते मला कळत नाही. मग त्यांनाही माहित आहे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे. शंभरदा म्हटलं असेल चाटून तर पाय, म्हटलं हे तुम्ही चाटा, तुम्हीच चाटा म्हटलं. कोणाला पटेल काही गोष्ट? मग खोटं का बोलता? आणि प्रत्येक वेळेला आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच, आलं गेलं की तेच. काय बोलतोय पण फालतू सारखं? अहो मर्दासारखं बोला ना काही, काय पानसट सारखं बोलताय? हा, किती खालच्या थराला जाऊन आपण बोलतोय, किती अश्लील बोलतोय. महिला बघतायत टीव्ही, बायका बघतायत, हा करोडो लोक बघताय. आणि म्हणून मी परवा सांगितलंय, एकदा नार्को टेस्ट कर, चाल. नार्को टेस्ट म्हणजे माहिती का तुम्हाला? ते इंजेक्शन निघून टाकलं त्याला की पाच मिनिटं माणूस जे खरं तेच बोलतो, खोटं बोलणारच नाही. आणि पण त्याला इंजेक्शन द्या आणि त्याला विचारा फर्दापूरचं खरं आहे का खोटं आहे, विचारा बरं त्याला. म्हटलं काय तर खोटं बोलणार नाही माणूस. आणि म्हटलं मला बी द्या, मला बी विचारला फर्दापूरचं काय झालं म्हणून, मला बी विचारा, त्याला नका विचारू, मला बी विचारा. आहे का तयार? माझ्याकडे सीडी, माझ्याकडे याला विचारा सीडी आहे तुझ्याकडे कोणती म्हणून. चल माझ्या मोबाईलमध्ये होती म्हणजे गायब झाली. म्हटलं कशी गायब झाली? अरे म्हटलं बाबा तू या दोन ते असेल देव पूजा देवाला ठेवून अगरबत्ती रोज पूजा करता घंटी आणून आणून. काय बोलतोय आपण, काय करतोय, आपलं वय काय, आपली सोय काय, पण रोज तेच बोलायचं, अश्लील बोलायचं.
मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो. त्यांना एकच सवय आहे, ते तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर मी फार न बोललेलं बरं आहे. आणि आता तुमच्या ती जामनेरची सभा पाहिल्यापासून संतुलन बिघडलेलं दिसतंय, त्यामुळे नार्कोटेस्ट वगैरेवर येत आहे. माझं जर संतुलन बिघडलं असं तुम्ही म्हणता तर नार्कोटेस्ट करायची गरज काय आहे? माझं जर संतुलन बिघडलं तर मग तुम्ही नार्कोटेस्ट करायची गरज काय? मी तयार आहे, परंतु आता करायची गरज काय? जर माझं संतुलन बिघडलं तर याच्यामधून काही तथ्य निघेल का? निव्वळ बडबड करणं, खोटं करणं, ते देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली राहून फक्त मोठा झालेला माणूस आहे, स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे.